शिरूर शहरालगत असणाऱ्या बाबुराव नगर येथील पाणी, ड्रेनेज व रस्त्याच्या सं समस्यासंदर्भात लवकरच उपाययोजना करण्यात येणार असून त्यासाठी डी पी डी सी माध्यमातून तरतूद करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मत शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी व्यक्त केले. शिरूर शहराचे उपनगर असलेल्या बाबुराव नगर येथील प्रश्नांसंदर्भात नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी तरडोबावाडीचे माजी सरपंच संभाजी कर्डिले, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, राष्ट्रवादी ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष सुरेश पाचरणे, डॉक्टर अखिलेश राजूरकर, डॉक्टर भाऊसाहेब पाचुंदकर, गणेश देशमुख, नंदू जाधव, दादा चौधरी, शिरूर शहर युवती अध्यक्षा गीताराणी आढाव, रामलिंग महिला पतसंस्था चेअरमन राणी कर्डिले, हाफिज बागवान, अमित शिर्के, पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, वीज वितरण कंपनीचे उपअभियंता महेश बेसुळके, बांधकाम शाखा अभियंता बी एस गाडेकर, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक एम बी कांबळे आदीसह नागरिक उपस्थित होते. यावेळी अशोक पवार म्हणाले की बाबुराव नगरमधील अंतर्गत रस्त्यासंदर्भात निधीसाठी प्रयत्न करून आठ ते पंधरा दिवसात रस्त्याचे काम सुरू करणार असून तसेच या ठिकाणची लोकसंख्या वाढली असून ग्रामपंचायतीने सहकार्य केल्यास नगरपंचायतीसाठी आपण प्रस्ताव देऊ, जेणेकरून या ठिकाणी नगरसेवक मिळतील, त्यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव लागेल असेही पवार म्हणाले. बाबुराव नगरमधील काही ठिकाणी विद्युत खांबावरील एरियल बंच केबल टाकण्याचे काम सुरू केले असून यामुळे विजेमुळे अपघात कमी होण्यास मदत होणार आहे. हळूहळू बाबुराव नगरमधील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असेही पवार म्हणाले.
ग्रुप स्थापन केला आहे हा की बाबा जेणेकरून आपण अ, सगळ्यांच्या पुढे आपल्या जे मांड मा- जे मागण्या आहेत त्या मांडूया.
आम्ही ग्रुप स्थाप स्थापन केला आहे.
कारण टॅक्सेशनच्या दृष्टीने हे ते आम्ही सगळेजण तयार आहोत, देत आहोत, परंतु तशा सुविधा आम्हाला बाबुरावनगरवासियांना मिळत नाही आहेत. तर पुन्हा म्हणजे सगळ्यांच्या तर्फे मी परत तुम्हालाही विनंती करतो ब- बापू की खरंच ह्या छोट्या छोट्या सुविधा, आता इथे जर तुम्ही बघितलं तर पाऊस पडला की इथे मोठा,
चिखल होत, चिखल होतो, चालता येत नाही,
गुडघे इतकं पाणी साठतं.
तसंच त्या चौकात पण
गुडघे इतकं पाणी साचतं.
तर तो आपण तेवढं काय करता येईल तो विषय
ते
कॉन्क्रीट रस्ता
तो
ते घेतले तीन रूट, हा शाळे हा चौकातला आणि आपला पुढचा.
टाकायला रस्ते दिले.
गेले आठ दिवस आहे ना त्या रस्त्याहून चालता येत नाही, अक्षरशः मुलं पडतायत
चालता येत नाही.
करतो करतो.
शाळेवर स्वतः चौकातला भाजी मंडईचा
भाजी मंडई आहे तिथं सगळे.
आणि भविष्यामध्ये आपण लोकसंख्या आता तुम्ही सांगता म्हणजे ही तर वीस पंचवीस हजाराच्या पुढे आहे, तर नगरपंचायत आपल्याला मिळू शकते. आपण इथं नगरपंचायतचा प्रस्ताव दाखल करू. नगरपंचायत या साहेब नगरपंचायतचा बी प्रस्ताव दाखल करून आपल्याला सोपं होईल, म्हणजे नगराध्यक्ष नगरसेवक हे पद आपल्याला इथं निर्माण करता येतील. हे एक. दुसरं, आता काही लोकांच्या तक्रारी होते की संध्याकाळच्या टायमाला खाली इथं आपल्याला एक फेरी पोलिसांची झाली पाहिजे राऊंड खाली तर थोडंसं गडबड गोंधळ होतो ह्या खालच्या चौकातच ना
राऊंडिंग होत राऊंडिंग होत फिरायला गेले की लोकांचे पा- पाकिटमारी केली जाते, पाकिटमारी केली जाते, त्यांना अडवलं जाते.
हा हा तर इथं आपले राऊंड एक जर मारला यांचं टायमिंग विचारून ह्या लोकांना स्थानिकांना तर त्याचा उपयोग होईल लोकांना.
तिकडे फिरायला गेलो.
टिबल शीट बुलेट वरती हिंडत जोरात गाडी रेस
टेबल सीटवर बुलेटवरती गाड्या लोक अडवून हे करतात.
कितीचं टायमिंग असेल?
लेडीज जास्त असतात ना भाजी बाजार.
लेडीजच्या गळ्यातलं काढून घेतात.
हे नऊचं आणि सुटल्याच्या नंतर तीन चारच्या दरम्यान.
सकाळी नऊच आहे का?
हा, कॉलेजचं टायमिंग.
नऊ तीन एक दोन थोडीशी व्यवस्थित त्यांना गोडी गुलाबी समजून सांगितलं तर काम सगळं संपलं.
ते मी टायमिंग वाटल्यास त्यांना सांगतो.
नाही, दोन तीन दिवस हे झालं
तुम्ही गोडी
बापू,
ना, ऐकतात मग.
गुलाबी सांगा त्यांना.
बापू, सरपंच काय म्हणतात?
सब सब चौकी जर झाली तर बरं होईल.
हा, आम्ही ते काय वारंवार मागणी आहे
हा, खूप छान होईल. एक दोन माणसं जरी असेल
आता एवढी
बाबुराव नगर.
तरी खूप छान
मोठी संख्या आहे बरं का,
लोकसंख्या जास्त आहे
लोकसंख्या जास्त.
मी पत्र देतो, चौकीची मागणी करू.
आणि
मला जागा उपलब्ध करून
अं, इथं इथं तुम्हाला सांगतो, ह्याची जागा असेल ना,
जागा व्यवस्था करू आपण.
आहे ना,
ओपन स्पेस भरपूर आहे.
ओपन स्पेस असेल ना, ओपन स्पेस तुम्हाला द्यायला सांगतो मी.
हो, आहे ना ओपन स्पेस.
एम आर डी कडून
नाही नाही नाही, ज्या वेळेला इथं एवढ्या
पीएमआरटी कडे
नाही आहे,
ग्रामपंचायतीकडून काय द्यायला हरकत आहे मग.
मंजूर आहे साहेब, तुम्हाला अम्युनिटीसाठी ओपन स्पेस सोडावं लागते, ती शंभर टक्के असणार आहे.
ओपन पे भरपूर आहे.
तुम्हाला लागणार किती
आहे आहे
आहे आहे भरपूर आहे.
जागा आहे, तुम्हाला थोडी लागणार जागा, ती जागा द्यायचा प्रयत्न करू.
आहे.
खरं तर आमची लोक बाबुराव नगरचे लोक म्हणजे ओपन स्पेस जे आहेत ना, जर का एखादं चिल्ड्रन पार्क किंवा एखादं गार्डन देता आलं तर हा महत्वाचा विषय.
त्याचा बी अभ्यास केला जाईल की मी अजून अभ्यास केलेला नाही ओपन स्पेस वगैरे, पण ओपन
पण मग
नाही, आहे ना, मेजर शेवाळे आहेत सगळे.
स्पेसचा अभ्यास करू आपण आणि ते जर
ते होईल पण
आता आहे.
असले तर तोही प्रश्न तासाला लावू आपण.
चौकीचा तर विषय झालाच पाहिजे असं.
बाप्पू, आज बाबुराव नगरमध्ये आपण दौरा केला आहे, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे
आज आता मला एक घटना कळली. ह्या ज्या एम एस सी बीच्या तारा गेल्यात ह्या ह्या बिल्डिंगला अत्यंत खेटून आहे. मला वाटतं लहान मुलांना काल दुखापत झाली, नशीब, कारण आपल्याला माहिती आहे की एम एस सी बीच्या ह्या तारामुळं मोठा काही प्रसंग उद्भवू शकतो आणि म्हणून मी आज ताबडतोब सूचना देऊन बंच केबल टाकायला त्यांना सांगितले. त्याचं काम उद्यापासून त्यांनी सुरू केलं पाहिजे. ह्याही सूचना मी आता डेप्युटी इंजिनियर, असिस्टंट इंजिनियर यांना सगळ्याला मी दिलेलं आहे. दुसरं, बाबुरावनगरमध्ये लोकसंख्या खूप वाढते. आज पाहिलं तर वीस पंचवीस हजाराच्या वर गेलेली. अशा वेळेला निश्चितपणे ग्रामपंचायत त्याला पुरती पडू शकत नाही, म्हणून नगरपंचायत करता येईल का तसा प्रस्ताव दाखल करायचा प्रयत्न करू. ह्याला ग्रामपंचायतीचं सहकार्य लागेल, कारण जे ठराव लागतात ते ग्रामपंचायतीने करावं लागतात. मी आशावादी की ग्रामपंचायत, कारण शेवटी सरपंच हा नगराध्यक्ष होणार आहे, ग्रामपंचायत सदस्य हा नगरसेवक होणार आहे, त्यामुळे त्यांनाही आनंद आहे. आणि दुसरी त्यात आमची अशी मागणी की जोपर्यंत तुम्ही सुधार करत नाही तोपर्यंत टॅक्सेशन वाढवायचं नाही. तुम्ही सुधार करा आणि मग आमच्याकडनं टॅक्सेशन घ्या. म्हणजे नगरपंचायत किंवा आपण या वेळेला कॉर्पोरेशनमध्ये घालतो आपलं गाव, त्यावेळेला टॅक्स लगेच ते वाढवतात. तर त्याच्यात आमची ती मागणी प्रामुख्यानं मागच्या दोन्ही अधिवेशनात मी केलेली आहे की तुम्ही पहिल्यांदा आम्हाला सुविधा द्या आणि नंतरच तुम्ही आम्हाला टॅक्सेशन वाढवा, तरच आम्ही टॅक्स देऊ, जास्त नाही तर देणार नाही. ही भूमिका आपण करू. त्याचबरोबर रस्त्याची अवस्थाही बी खूप नाजूक झालेली आहे. त्यातल्या टप्प्याटप्प्याने आपल्याला, कारण हा रस्ता व्ही आरमध्ये मोडतो, आ आतला तो पलीकडचा हा रस्ता जाणार आहे व्ही आरला आणि नॅशनल हायवेला जोडणार आहे, परंतु मधला रस्ता असल्यामुळे याला फार मोठा निधी आपल्याला त्या ठिकाणी बजेटमधून मिळण्याची शक्यता कमी असते. म्हणून डी पी सीतनं किंवा इतर माध्यमातनं किंवा पी एम आर डी एमधनं कसा निधी आपल्याला चांगला आणता येईल आणि तो निधी निदान एक दोन रस्ते तरी पहिले आपल्याला कसे सुरू करता येईल का, तोही प्रयत्न आपण निश्चितपणे करू. कारण शेवटी लोकसंख्या मोठी, पिण्याच्या पाण्याचे बी लोक समस्या सांगत होते, कारण लोकसंख्या मोठी आली आणि त्याचं नियोजन नसलं आपल्याकडं. आपण काय करतो की ग्रामपंचायत इमारती इमारती उभ्या करतो, त्यावेळेला पिण्याच्या पाण्याचं नीट नियोजन नसतं किंवा आपल्याला अनेक गोष्टीला तिथं संकटाला तोंड द्यावं लागतं की तिथं स्वच्छतेचे प्रश्न येतात, सिवेज वॉटरचा प्रश्न येतो आणि मग अशा वेळेला ड्रेनेजचे प्रश्न मोठे येतात. हे सगळे प्रश्न सोडवायला नगरपंचायत, नगर परिषद हाच पर्याय त्याला चांगला असतो, म्हणून तोही प्रयत्न करू आणि हळूहळू का व्हायना ह्या बाबुराव नगरमध्ये आपल्याला चांगल्यापैकी दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.